नमस्कार मंडळी, आजच्या आमच्या विशेष करंट अफेअर्स जी के क्विजमध्ये तुमचे स्वागत आहे. चला लगेच सुरू करूया आणि प्रत्येक प्रश्नानंतर तुमचे विचार आपल्या प्रतिस्पर्ध्यांबरोबर शेअर करा. प्रश्न एक, दरवर्षी बिरसा मुंडा जयंती कधी साजरी केली जाते? उत्तर आहे सी, पंधरा नोव्हेंबर. या दिवशी भारत सरकारने राष्ट्रीय आदिवासी गौरव दिवस किंवा जनजाती गौरव दिवस म्हणून घोषित केलेले आहे. प्रश्न दोन, पाचवे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स सुरू झाले आहेत, हे कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे डी, राजस्थान. राजस्थानमध्ये प्रथमच हे युनिव्हर्सिटी गेम्स आयोजित झाले आहेत आणि यावेळी बीच व्हॉलीबॉल, कायाकिंग, सायकलिंग इत्यादीचेही आयोजन करण्यात आले आहे. प्रश्न तीन, भारत आणि कोणत्या देशात मित्रशक्ती दोन हजार पंचवीस अकरावी आवृत्ती हा संयुक्त लष्करी सराव सुरू आहे? उत्तर आहे सी, श्रीलंका. मित्रशक्ती सरावाची अकरावी आवृत्ती सुरू आहे, पण थोडं भ्रम असू शकतं, अभ्यास वेळात आणि स्थानावर अवलंबून. प्रश्न चार, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने बहुपत्नीत्व पॉलिगॅमी बंदी घालणारे विधेयक मंजूर केले आहे? उत्तर आहे सी, आसाम. आसाममध्ये बहुपत्नीत्व प्रतिबंध विधेयक दोन हजार पंचवीस मंजूर करण्यात आला आहे. प्रश्न पाच, पुरुषांच्या एअर पिस्तल प्रकारात वैयक्तिक जागतिक विजेतेपद जिंकणारा पहिला भारतीय कोण आहे? उत्तर आहे डी, सम्राट राणा. प्रश्न सहा, दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार त्यांच्या फ्लेश या कादंबरीसाठी कोणाला देण्यात आला आहे? उत्तर आहे डी, डेव्हिड जाले. टीप, बानू मुस्ताक यांना दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार त्यांच्या हार्ट लॅम्प नावाच्या लघुकथा संग्रहासाठी प्राप्त झाला आहे. प्रश्न सात, कॉलिन्स डिक्शनरीने दोन हजार पंचवीससाठी वर्ड ऑफ the year म्हणून कोणता शब्द निवडला? उत्तर आहे सी, व्हाईब कोडेड. प्रश्न आठ, खालीलपैकी कोणत्या देशाने अलीकडेच गोरमुक्तीचा दर्जा गमावला आहे? उत्तर आहे सी, कॅनडा. मागील बारा महिन्यात गोरचे रुग्ण सतत आढळल्यामुळे कॅनडाने हा दर्जा गमावला आहे. प्रश्न नऊ, स्पेस किड्स इंडिया यांनी विकसित केलेला वीज पालित पर्यावरणपूरक रॉकेटचे नाव काय आहे? उत्तर आहे सी, वायुपुत्र. हा रॉकेट ग्रीन स्पेस तंत्रज्ञानाला चालना देतो आणि विद्यार्थी नवकल्पना यांचे समर्थन करतो. प्रश्न दहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी कोणत्या कंपनीला मिनीरत्न दर्जा दिला आहे? उत्तर आहे C, H S L, Hindustan Shipyard Limited. Miniratna दर्जा मिळाल्याने या कंपनीला आर्थिक आणि कार्यकारी स्वायत्तता मिळते. प्रश्न अकरा, संयुक्त राष्ट्रांच्या पाणी परिषदेत सामील होणारा पहिला दक्षिण आशियाई देश कोण? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्या.